तर अशा प्रकारे आपण आता बांबू तोडून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हा जो उरलेला बांबू आहे तो आपला घरी काम चालू आहे, तर त्याच्यासाठी बाबा वापरतील. आणि इकडे स्वयं थोडासा त्या बांबूचा हे दाखव ना. हा बघा, बराच मोठा आहे. तर आपल्या इथे पीस राहतील. तर आपण जास्त नाही, 3च घेणार आहोत, आपल्याला जास्त बनवायचं नाही आहे. बाकी आपण भाजून चिकन करणार आहोत. तर स्वयंला आता व्यवस्थित तोडावं लागेल, कारण की चीर नाही गेली पाहिजे स्वयं, ठीक आहे. तशा प्रकारे आपण आता तोडू. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Gavran Life या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण तुम्हाला टायटलवरून कळायचं असेल तर आज आपण बनवणार आहोत बांबूमध्ये, पोकळ बांबूमध्ये चिकन आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण फाटी वगैरे सगळे आणलेली आहेत आणि आता पळसाची पानं वगैरे आपल्याला जी आतमध्ये लावायची आहेत ती करणार आहोत. तर बाहेरल्या व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ही जे आहे आपण जे बांबू तोडले ते अशा प्रकारे तोडून घेतलेले आहेत आणि त्यांना आहे ना न चीर जाता, म्हणजे चीर गेली नाही पाहिजे, कारण की त्यानेकरून त्याच्यातून हवा गेली नाही पाहिजे, म्हणून आपण अशा प्रकारे हे बांबू तोडलेले आहेत. एवढी साईज आहे, आपण जास्त नाही, 3-4च लावणार आहोत. तर इथे आपले हे 4 बांबू आहेत आणि इथे हा आंबा खातोय, त्याला तिकडे पडलेला भेटले आंबा, पिकलेला आंबा आहे बघा. आणि हा आमचा असा निसर्ग गावाचा तुम्ही बघू शकता. आम्ही आमच्या शेतावर आलेलो आहोत. आणि स्वयं तिकडे, स्वयंने मगाशी बांबू तोडलेले तर ते काटक्या आणि तो पळसाची पानं आणायला गेलं. तर आम्ही इथं आता थोडासा दाखवू. आणि आपला 1 किलो चिकन आहे, त्याच्यासाठी मीठ आणि मसाल्यामध्येच आपण बनवणार आहोत. तुम्ही बघता इथे 1 किलो चिकन आणि मीठ मसाला आपण लावून बनवणार आहोत. तर बघता आपण 4-5 चमचे जे आहे आपण मसाला घेतलेला आहे, घरचा मसाला आहे आमचा. आणि इथे चवीनुसार आपण मीठ घेणार आहोत. तर पहिले हे आपण मसाला टाकूया. मसाला तो थोडा तिखट असल्यामुळे थोडं कमी टाकेन मी. हा थोडासा मसाला घेतलेला आपण 4 चमचे आणि त्याच्यावरती आपण चवीनुसार मीठ टाकणार. चालूच राहू दे.
बस. मित्रांनो, आपला हे आता मॅरिनेट करून झालेलं आहे व्यवस्थित, बघू शकता. आणि माझ्या हात माखले ते इग्नोर करा जरा. आणि हा आता आपला बांबू आहे, तर या बांबूमध्ये आपण सर्वप्रथम पीस टाकणार आहोत आणि मग नंतर त्या पळसाच्या पानाने आपण त्यांना पॅक करणार आहोत. तर हे आपले असे पीस जातील. तर तुमची बांबूची साईज जर मोठी असेल तर अतिउत्तम. हे आता बांबूची साईज आमचे जो होल आहे बांबूचा तो छोटा आहे, त्याच्यामुळे आमचे पीस आम्ही खूप बारीक केलेले आहेत. नाहीतर मोठे पीस केले तर अतिउत्तम आणि खायला पण चांगले लागतात. तर साधारण आपण 2 किंवा 3 बांबू भरूया याच्यामध्ये. तर आणि आता हे एवढं आपण पॅक केलेलं आहे, ठीक आहे. तर हे आपल्याला थोडं खाली ठेवायचं आहे, जेणेकरून आपण याच्यामध्ये पळसाची पानं एकदम कोंबून ठेवू. आणि हे जे आहे बांबूमध्ये चिकन ते आपलं याच्यावरती फ्राय होणार, याच्यामध्ये वाफेवरती शिजणार आहे. अशा प्रकारे आपण हे करणार आहोत. हे आता मी इथे ठेवतो आणि बाकीचे जे आहेत ते बाकीचे जे बांबू आहेत ते भरून घेतो. तर मित्रांनो, ही बघताय तुम्ही पळसाची पानं आणि हे आपण 3 बांबू भरलेले आहेत चिकनचे. तर हे आता आपण याच्यामध्ये आता तुम्ही तार पण घेऊ शकता, तारेने असं गुंडाळून पण लावू शकता, पण ते जास्त पॅक नाही राहणार. त्याच्यामुळे आता आपण याच्यात पळसाची जास्त पानं टाकणार आहोत गोळा करून. पळसाची पानं किंवा तुम्ही त्याच्या जागी केळीचे पण पानं टाकू शकता, तुमच्यावर आहे ते. तर पॅक झालं पाहिजे एकदम. तर अशा प्रकारे हा आपला बांबू तयार झालेला आहे एक, आणि हा आपण आता आगीत टाकणार आहोत. अशी पूर्ण तयार करून घेतो मी आणि नंतर मग आगीत टाकतो, ते पण दाखवतो. या आता इकडे. मित्रांनो, तुम्ही बघता आपली ही तिन्ही बांबू भरून झालेले आहेत आपले. तर आता आपण ही जी सुजलने आग केलेली आहे इस्तू, त्याच्यामध्ये आपण ही अशी वरती ठेवणार आहोत आणि आपल्याला याच्यावरती आणि खाली पण इस्तू करायची आहे.
बस. प्रकारे आपण आता साधारणपणे अर्धा तास ठेवूया बांबू. आता आम्ही सध्या तिघच जण आहेत, अजून एक दोन जण येतील थोड्या वेळाने. तर मग थोड्या वेळात मग आपला चिकन आपण ते सळ्यामध्ये टाकणार आहेत, ते पण आपण याच्यावरच आता लावून घेऊया, म्हणजे ते पण होईल, एकदाच दोन्ही कामं होतील आपली. आणि इकडे असे दोघं जण आमची सतत विस्तू करतात त्याला. साधारणपणे आपल्याला सतत विस्तू करत ठेवायचे, म्हणजे आगला पेटवत ठेवायचे अर्धा तास तरी, तर त्याच्यामुळे मस्त असं चव येईल. जर केळीची पानं असतील तर नक्की केळीची पानं वापरा, जेणेकरून केळीच्या पानांचा एकदम चांगला सुगंध येईल. आमच्या इथे आता उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळे आम्हाला मिळालं नाही, नाही तर तुम्ही नक्की केळीची पानं यूज करा. तर मित्रांनो बघताय आवाज कसा येतोय, तेल आता सुटत चाललं आहे बघा, इकडून या बाजूने तेल सुटत चाललं आहे. खूप इस्तू होत चाललेली आहे आपली. अशी चांगली एकदम व्यवस्थित आपण हे दिली ना, आग दिली ना त्याला, तर एकदम पद्धतशीर शिजतं. आणि आता आपली खालच्या बाजूने आग होती ना, तर आपण थोडंसं पलटी करणार आहोत. जिथे जिथे आग लागत नाहीये तिथे तिथे आपण असं पलटी करणार आहोत. त्या बाजूला आपण त्याला घेणार आहोत. असं आपण काठीच्या साहाय्याने करू आणि हवं तर तुमच्याकडे चिमटा असेल तर चिमट्याने करा, थोडं रिस्की आहे म्हणून. आणि हा आमचा
थंडा घेऊन ये आता, ही थंडा.
<laughs> थंडा मागवतो तिकडे हा. आणि हा आमचा असा निसर्ग गावचा. ते चालू. तर अशा प्रकारे तुम्ही बघताय मित्रांनो, आपलं पूर्ण हे जे बांबू आहे ते काळपट झालेले आहेत. साधारणपणे आम्ही अर्धा तास ठेवलेलं आहे इस्तू करत. आणि आता हे आपण काढायला घेतोय, थोडं सावकाश काढायचंय, भाजणार नाही असं. ते काढ थोडं 2 मिनिटं. तर हे बघा आपले हे जे बांबू आहेत ते एक साईडनं आपण असे जास्त जरा भाजले. आता बघू कशी झालेली आहे आपली. थोडी हातावर वाफ येण्याची शक्यता आहे. एक मिनिट मी आतमध्ये दाखवतो जरा.
मी करू.
आतमध्ये टाक थोडंसं त्याला. तर आपण आता त्यात काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपला चिकन जो आहे तो तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण याच्यातून काढतोय त्याला. तर अशा प्रकारे तुम्ही बघता मित्रांनो, हे आपलं जे चिकन आहे ते शिजलेलं आहे व्यवस्थित. आणि कसं झालं लालू?
एक नंबर झाला.
एकदम उत्तम लागतंय आणि खूप सुंदर लागतंय ते खरंच, कारण की हे आम्ही पहिल्यांदा ट्राय केलेलं. सौम्या, सुजल, एक जो बांबू होता तो आमचा बघा, तो बांबू आहे ना तो फुटला आमचा पेटलेला तेव्हा, तर त्याच्यामुळे ना एक बघ हा एक पीस, हे 2-3 पीस आहेत ना तुम्हाला ते करपलेले दिसतील, ते त्याच्यामुळेच आहेत. आणि बाकीचे पीस एकदम व्यवस्थित शिजलेले आहेत, बाकीचे बांबू तिकडे पलीकडे फेकलेले आहेत. तर हे अशा प्रकारे आमचं चिकन तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यासोबत आम्ही कोल्ड्रिंक पितोय, थम्सअप. आणि ते पीस पण आपल्या ह्याच्यात काढून ठेव जे आपण हे केलेत ना. आणि हे बघा, हे पीस आपण सलाईमध्ये, ह्या सलाईमध्ये लावलेले आहे, ते पण पीस आपण याच्यामध्ये काढलेले आहे. तर अशा प्रकारे हा आपला तयार झालेला. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही बघितलं आहे कशा प्रकारे आपण बनवलं. याच्यामध्ये आमची एक चुकी झाली होती, ती म्हणजे अशी की आपण जेव्हा बांबूमध्ये चिकन भरतो त्याच्यामध्ये तेल टाकायला विसरू नका, जेणेकरून आतमध्ये आहे ना बांबूच्या आतमध्ये चिकन जो आहे तो चिपकत नाही. तर त्याच्यामुळे तर आपल्याला काढायला इझी जातो. आम्हाला थोडं कठीण झालं, आम्ही थोडं सलाई वगैरे टाकून मग आम्ही ते काढलं ठोकून वगैरे, तर ते काढायला इझी जाईल तुम्हाला. तर अशा प्रकारे, आणि एक तुटलेलाच म्हणजे ऑलरेडी चीर गेलेली होती, तो बांबू आम्ही टाकला नकळत, तर त्याला थोडासा आम्हाला ते फुटलेलंच होतं, तो इझी निघाला आम्हाला. तर ह्याच्या तुम्ही त्याच्या कपच्या वगैरे पण बघू शकता इथे. दे पटकन. तर हे बघा याचा कोळसा झालेला तो पण तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल, इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कारण की असंच आपल्या नवनवीन आपण व्हिडिओ काढणार आहोत, अशाच रेसिपी आपण बनवणार. आईच्या हातची एक, आईच्या हातचं अशी एक आपण स्पेशल एक चालू करणार आहोत. तर ती नक्की बघा, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.